निंबी शिवारातील विहिरीत पडलेल्या सायाळ साळींदर या प्राण्यास वन विभाग पुसद यांनी दिले जीवदान. सविस्तर माहिती अशी की दिनांक 3 जून 2025 निंबी शिवारातील हनुमंतराव मारुतराव मस्के यांच्या शेतातील विहिरीत सायाळ हा प्राणी पडलेला दिसून आला. हनुमंतराव मारुतराव मस्के हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात कामाकरिता गेले असता तसेच विहिरीवर मोटर पंप चालू करण्याकरिता गेले असता विहिरीत पडलेला सायाळ हा प्राणी त्यांना दिसला. लगेच त्यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना सविस्तर माहिती सांगितली. तात्काळ वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी शेतामध्ये पोहोचले व त्यांनी अथक प्रयत्न करून विहिरीत पडलेल्या सायाळ या प्राण्यास सुखरूप बाहेर काढले व जीवदान दिले. यावेळी वन विभाग खात्याचे Shaikh Mukbir, RFO, RRU team यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक पठाण, RRU team Kiran Satpute व अजय राऊत आणि वन्यजीव रक्षक दिनेश पिंपरे व रवी मोरे यांनी अथक परिश्रम घेत ही कामगिरी पार पाडली.
थांब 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 थांब. हो. हा, उचल.
तुझ्या पायाच्या येऊन टाकून दे त्याला पहिले.
थांब थांब थांब. उचलू. उचल. उचल. उचल, आराम आराम उचल, काही गडबड करू नको. इकडं सारखं त्याला.
तिकडं सोड जा तुम्ही. आता
घे ना.
बरोबर.
तू सोड मला. चल, हा. भाऊ ते घे. घे ना. सोड त्याला. सोडून दे. घे. अरे घेऊ लागा त्याला. हो दिनेश भाऊ, घेऊ लागा त्याला. हो, जाऊ द्या. हळू घ्या, हळू घ्या, काही गडबड नाही. ए आजूबाजू त्याला बांधलं नाही ना?
हे मारून गेला तुम्ही.
बांधाय का भाऊ? या, हा भाऊ घे.
किलो असतो
तुमच्या जवळ आहे.
क्या
ए आजूदा मोठा वाला आणला काय त्या?
एवढा पिंजरा आहे, मोठा का वाघ आहे काय?
त्याला गाडी.
ते तसं कर.
काहीच नाही करत बस. थांब रे काका. आम्ही काय मोठा बचाव करत.